बघा, एका संख्येला त्याच संख्येने गुणले असता येणारा गुणाकार हा सत्तावीसच्या सर्व विभाजकांचा गुणाकार आहे, तर ती संख्या पुढीलपैकी कोणती सर? प्रश्न सोडवायचा कसा? येणारा गुणाकार हा सत्तावीसच्या सर्व विभाजकांचा गुणाकार, सत्तावीसचे सर्व विभाजक, लक्ष द्या, सत्तावीसला एक न भाग जातो, जसं की एक गुणिला सत्तावीस म्हणजे सत्तावीस. ओके, सत्तावीसला तीन न भाग जातो सर, तीन गुणिला नऊ बराबर सत्तावीस. परत सत्तावीसला नऊ न भाग जातो सर, नऊ गुणिला तीन बराबर सत्तावीस. आता सत्तावीसला सत्तावीस न भाग जातो, सत्तावीस गुणिला एक बराबर सत्तावीस. म्हणजे सत्तावीसचे विभाजक कोणते हो? तर सत्तावीसचे विभाजक म्हणजे एक गुणिला तीन गुणिला नऊ गुणिला सत्तावीस, आणि या सर्वांचा गुणाकार सातशे एकोणतीस एवढा येतो. गणित म्हणते की एका संख्येला त्या संख्येने गुणले असता येणारा गुणाकार हा सत्तावीसच्या सर्व विभाजकांचा गुणाकार आहे, तर ती संख्या पुढीलपैकी कोणती? इथं एक संख्या एक्स समजू, एक संख्या बराबर एक्स. गणित म्हणते एका संख्येला त्याच संख्येने, एक संख्या एक्स म्हणून एक्स त्याच संख्येने गुणले असता म्हणून एक्स गुणिला एक्स, येणारा गुणाकार हा सत्तावीसच्या सर्व विभाजकांचा गुणाकार आहे. किती? सत्तावीसच्या सर्व विभाजकांचा गुणाकार तर सातशे एकोणतीस. अशा पद्धतीची ही मांडणी लेकरांनो, एक्स गुणिला एक्स म्हणजे काय तर एक्स वर्ग बराबर सातशे एकोणतीस. आता हे वर्गपद घालवायचं असेल तर समोरील संख्या वर्गमुळात मांडावी लागते आणि एक्स बराबर काय तर सातशे एकोणतीसचं वर्गमूळ किती हो? सत्तावीस. तर ती संख्या कोणती? त्याचं उत्तर ती संख्या ती संख्या बराबर सत्तावीस. हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं आहे. ओके, संख्या शाब्दिक उदाहरणे तसेच संकीर्ण प्रश्नसंच ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.